महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचत आहे मिरज शहर व मिरज ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येने कार्यरत झाली असून ग्रामीण भागातील महायुतीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक महिला भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय आहे मतदारसंघामध्ये एक उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे सुरेश भाऊ खाडेंच्या रूपाने सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळाला आहे अशी भावना जनमानसात दिसत आहे मतदारसंघामधील नेटके नियोजन जनसंपर्क आणि महायुती सरकारच्या विविध लाभकारी योजनामुळे ही निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास जनतेत दिसून येत आहे मिरज ग्रामीण भागातील निलजी बामणी बोलवाड व्यंकोचीवाडी पायाप्पाची वाडी एरंडोली या गावामध्ये डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार दौरा पार पडला या भागात प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग व मिळालेला प्रतिसाद अगदी उत्साही होता गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भावना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी बोलताना ते म्हणाले की महायुती सरकारने आज महाराष्ट्रामध्ये लोक कल्याणकारी योजना आणल्या त्यामुळे नागरिकांना या योजनेचा फायदा झाला आहे शेतकऱ्यांसाठी केंद्राप्रमाणे नमो शेतकरी सन्मान योजना तसेच पीक विमा वीज बिलात सवलत देण्यात आली महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना लेक लाडकी एसटी प्रवासामध्ये सवलत अशा योजना राबवल्या त्यामुळे महिला सक्षमीकरण होण्यास लाभ होत आहे वृद्धापकाळ धारकांच्या पेन्शन रकमेत वाढ करण्यात आली आहे बांधकाम कामगारांसाठी विविध योजना आणून त्याचा लाभ तळागाळातील बांधकाम कामगारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहिलो मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना लोकहितासाठी जे करता येईल त्यासाठी माझे सर्वोपरी प्रयत्न केले आहेत मिरज शहर असो व मिरज ग्रामीण भाग असो सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली शासनाच्या विविध योजनांचा पाठपुरावा करून त्यांचा मिरज मतदारसंघातील नागरिकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला या गावचा विकास करताना दुजाभाव न करता, दुजा करता सर्वांसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला या गावच्या लोकांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्यासाठी अमूल्य आहे आपल्या सर्वांची अशीच सेवा घडावी म्हणून या निवडणुकीत मला आपले आशीर्वाद द्यावेत यावेळी निलजी बामणी बोलवाड व्यंकोची वाडी पायाप्पाची वाडी एरंडोली भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते